नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे बाप रे बाप. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा बाप रे बाप. रंजना दमून भागून घरी पोहोचली. दोन जिने चढून ब्लॉकच्या दारात पोहोचली तर घराचा दरवाजा उघडाच होता. तिच्या लक्षात आले, नवरा विनोद घरी आला आहे. घराचा दरवाजा उघडा बसून तिला संताप आला. दार बंद करता येत नाही? हा, मुंबईत एवढ्या चोऱ्या होत असतात तरीही. तिच्या बोलण्याकडे विनोदचे लक्ष नव्हते. तो हातात सिगरेट घेऊन त्याचा धूर सोडत गॅलरीत बसला होता. रंजनाने पंख्याचे बटन दाबले आणि त्या वाऱ्याखाली हास्य हुस्य करत बसले. बायको दमून आली आहे बाहेरून. एखादा दुसरा नवरा असता तर त्याने पाणी तरी आणून दिलं असतं. आता पुढचं जेवण खाण, भांडी, कपडे मलाच करायला पाहिजे. नुसतं खायचं समजतं? दुसरे नवरे घरचं काही काम करीत नाहीत काय? विनोद चिडून खुर्चीतून उठला. नुसतं खायचं समजतं? खायचं समजतं म्हणजे काय चाललंय? हा, नको करू जेवण, नको करू, मी जेवीन बाहेर. अगं नोकरी करतो मी, थोडा का असेना पगार मिळतो मला, माझा मी बघेन. आजपासून मी घरात जेवणार नाही, समजलं? हो माझं बघेन, मी बाहेर जेवीन. हं? मला धमकी देतोस? हं? पगारातला एक पैसा घरी देत नाहीस, मग पैसे उडवायला काय? संसार माझ्या पगारावर चाललाय. संसार, गॅस, लाईट बिल, भाजी, वाहन सामान सगळं मी आणायचं. तू काय करणार? सिगरेटी फुंकणार आणि बियर पिणार. आता रागाने विनोद तिच्यासमोर उभा राहिला. हे घर माझं आहे, लक्षात ठेव. हे घर माझं आहे, माझ्या नावावर आहे, माझ्या वडिलांनी माझ्या नावावर करून दिलेलं आहे. तुझं काही नाही, चालती हो, चल चालती हो. एवढं बोलून विनोद चप्पल घालून घराबाहेर पडला. रंजनाला धक्का बसला. हा आपला नवरा म्हणजे 4 वर्षापूर्वीचा प्रियकर. आपला प्रियकर हा चालती हो म्हणाला. 6 महिने एकत्र फिरल्यानंतर लग्न झाले आपले. तेव्हा आपली चिंचपोकळी रेल्वे स्टेशनच्या बाहेर वाट पाहत असलेला त्यावेळचा प्रेमी हा 4 वर्षात एवढा बदलला. आई बाबांच्या मनात नसताना सुद्धा आपण हट्टाने लग्न केलं याच्याशी. सुरुवातीला प्रेमाचा वर्षाव केलेला हा विनोद किती बदल झाला याच्यात, काय आपल्यात सुद्धा झालाय.
रंजना कॉटवर पडून राहिली. तिला काही करावेसे वाटेना. परत परत मागील 4 वर्षे तिच्या डोळ्यासमोर येत होती. विनोद तिच्या मोठ्या भावाचा म्हणजे रमणचा मित्र. दोघांची शाळा एक, त्यामुळे तो त्याच्या चाळीतील घरी यायचा. लहानपणापासून रंजना त्याला ओळखत होती. 12वीनंतर तो सरकारी प्रेसमध्ये नोकरीला लागला आणि त्याची स्वतःची जागा पण होती. तारुण्यात आल्यावर दोघांना एकमेकांचे आकर्षण वाटू लागले आणि ते बाहेर भेटू लागले. रंजना 12वी झाली आणि एका औषध कंपनीत पॅकर म्हणून नोकरीला लागली. रोज जोगेश्वरीला कंपनीत जाऊ लागली. आता ती दोघे बाहेर संध्याकाळी भेटू लागली, खाऊ पिऊ लागली, हातात हात घालून चौपाटीवर फिरू लागली. दोघांनी लग्न करायचे ठरवले. तसं तिच्या भावाला वहिनीला आनंद झाला, कारण त्यांच्या चाळीतील टिचभर जागेत एक माणूस कमी. त्यांना आता थोडी तरी प्रायव्हसी मिळणार होती. पण तिच्या वडिलांना मात्र तो आवडत नव्हता. त्यांचे म्हणणे, हा विनोद बेफिकीर आहे, सिगरेटी फुकत त्याने तब्येतीची वाट लावलेली आहे, उद्या माझ्या मुलीला हा कसली मदत करणार आणि कसला संसार करणार हा. तिने घरी सांगितले. तेव्हा आई वडिलांनी घर डोक्यावर घेतले, पण भाऊ रमण आणि त्याची बायको रजनी घट्ट राहिली. शेवटी बापाने बड खाल्ली आणि आपले लग्न झाले आणि आपण या विनोदच्या घरात आलो. सुरुवातीचा प्रेमाचा संसार सतत भांडणात का होऊ लागला हे तिच्या लक्षात येईल. विनोदची चाललेली सिगरेट, मित्रांबरोबरच्या पार्ट्या हे सुरुवातीचं कारण असेल, पण तो आपला पगार स्वतःसाठी खर्च करू लागला हे पण कारण होते. त्याची नोकरी चर्नी रोड जवळ म्हणजे घरापासून जवळ होती आणि तिची जोगेश्वरी. तिला दादरला गाडी बदलायला लागायची. रोजची बेफाम गर्दी, कंपनीत उभ्याने काम, त्यामुळे ती दमून जायची. दमून भागून गेल्यावर नवऱ्याने थोडी मदत करावी अशी तिची अपेक्षा असे. पण विनोद दिवसेंदिवस बेफिकीर झाले. पैसे उडवायचे फक्त. रंजना झोपून राहिली. थोड्या वेळाने विनोद दार उघडून आत आलेला तिने पाहिले. कपडे बदलून गॅलरीत झोपी गेली. मग रंजना उठली. घरात काय खायला आहे का ते पाहू लागले. कालचे ब्रेडचे 4 तुकडे होते, ते तिने दुधात बुडवून खाल्ले आणि ती पण झोपी गेली. विनोदची सकाळी 7ची ड्युटी, त्यामुळे सकाळी तो 6 वाजता निघे. रोज पहाटे उठून रंजना त्याला डबा दे. आज ती उठली नाही, तिने डबा केला नाही. त्याने आंघोळ केली आणि तो गेला. रंजना रोजच्या वेळी घराबाहेर पडली. तिने कोपऱ्यावर स्टॉलवर चहा घेतला आणि ती रोजची ट्रेन पकडली. दुपारी लंच टाईममध्ये सर्व बायका एकत्र डबे खाई. तिची मैत्रीण गुलाब तिला हाक मारत आली, रंजू चल बाई, मला भूक लागली, डबे उघडूया. रंजना पाय ओढत कॅन्टीनमध्ये आली. तिच्या हातात डबा नव्हता. अगं आज डबा नाही आणलास? नाही ग, आज डबा केलाच नाही. हा मग नवरा विनोद का डब्याशिवाय गेला की काय?
त्याला कुठे डबा हवा असतो? पैसे असतात खिशात, घरी एक पैसा खर्च करत नाही, बँकेत एक रुपया जमा करत नाही. खुशाल चेंडू, आज झालंय काय तुला? नवऱ्याच्या एवढ्या कांगाळ्या सांगायला लागलीस. मी कंटाळले गुलू, या नवऱ्याला कंटाळले, संसाराला कंटाळले मी. बेजबाबदार पुरुष हा एक पैसा घरी देत नाही किंवा बचत करत नाही. मी संसार चालवायचा, घरी जेवण भांडी कपडे मीच करायचं, पहाटे उठून याचा डबा करायचा. पण मी पण हल्ली गप्प बसत नाही, बडबडत असते. मला सहन होत नाहीये सर्व. मग विनोद काय म्हणतो, घरात पैसे का देत नाही? आज म्हणालाय माझे घर आहे म्हणाले, चालती हो म्हणून. काय म्हणतोय, चालती हो म्हणाला? हो ना, पण गुले मी ठरवलंय आता मी वेगळी राहणार. काय वेगळी राहणार? हो, एवढं सोपं नाही ते, वेगळं राहणं सोपं नसतं. काय झालं त्यात? हां, लेडीज हॉस्टेल असतात ना, तेथे राहील. तू एकदा परत कर रंजू, एकदा भांडं मोडलं की ती परत जोडणं अशक्य असतं. पण माझा निश्चय झालाय गुले, मी वेगळीच राहणार. बरं, ते नंतर बघू. ये, माझ्या डब्यातील एक चपाती खा. गुलाबने तिला आपल्या शेजारी बसवलं आणि दोघी डब्यातील चपाती भाजी खाऊ लागली. रंजना संध्याकाळी घरी जाताना वाटेत अंधेरीला उतरली. तिला तेथील एक लेडीज हॉस्टेल माहीत होते. तेथे चौकशी करावी म्हणून ती हॉस्टेलच्या पायऱ्यावर चढली. आत गेल्यावर तिथे एक बाई खुर्चीवर बसलेली दिसली. तशी रंजनाने तिला नमस्कार केला आणि विचारले, मला इथे एक खोली मिळेल काय? नाही हो, शिल्लक नाही काही सुद्धा. बघा ना, एखादी कॉट मिळते काय? अहो नाही म्हटलं ना, पुढील 2 महिने तरी नाहीच. मुंबईत एकतर हॉस्टेल्स कमी आणि शिक्षण आणि नोकरीनिमित्ताने येणाऱ्या स्त्रिया जास्त, त्यामुळे लेडीज हॉस्टेल काय फुल्ल असतात. तुमचा फोन नंबर देऊन ठेवा, जागा झाली तर कळवते. पण साधारण किती पैसे आणि लागतात हो, आणि तुमचे नियम काय असतात? 3 कॉट असतात एका खोलीत, त्याचा चार्ज 15,000 महिना, कॉमन संडास बाथरूम. जेवण हवे असेल तर 12,000 महिन्याला, चहा हवा असेल तर. पुढचे पोरले ऐकायला रंजना थांबलीच नाही. तिच्या लक्षात आले आपल्या पगारात हे भागणारे नाही. ती गुपचूप घरी आली. घरी विनोद आलेला होता. ती घरात शिरलेली पाहून रागाने म्हणाला, घरात राहू नको म्हणून काल सांगितलं होतं, तरी मांजरीसारखी परत पाय चाटत हजर. जाईन मी, जाईन मी, थोडे दिवस थांब, मग तुला कळेल घरात बाई माणूस असलं की आणि नसलं की काय होतं. बेफिकीर माणूस.
बाबा सांगत होते, त्याने तुला बरोबर ओळखलं होतं, पण मी नाही ना ओळखलं. तारुण्य होतं आणि प्रेमाने आंधळी झाले होते. काय कमी केलं मी तुला? हां? पहाटे उठून डबा रोज, मासे आणि चिकन जेवण, आणि ते पण माझ्या पैशात. कसलीच जबाबदारी नाही. इच्छा असली की जवळ ओढायचे, नाहीतर लात मारायची. तिचं बोललं ऐकायचा कंटाळा म्हणून तो चप्पल घालून बाहेर पडला. कालपासून पोटात काही नाही म्हणून तिने 2 अंडी फोडली, पण त्याच्या वासाने तिला उलटी होऊ लागली. तिच्या लक्षात आले, कालपासून पोटात काही नाही, त्यामुळे पित्त वाढले. उद्या डॉक्टरीनबाईंकडे जाऊन औषध घ्यायला हवं. मग तिने चहा आणि चपाती केली आणि ती पोटात ढकलू लागली, पण उलटीचे पेटके सुरूच होते. मग ती झोपली. दुसऱ्या दिवशी विनोद नेहमीप्रमाणे पहाटे उठून कामावर गेला. रंजना जागीच होती, पण ती उठली नाही. तो दरवाजा उघडून बाहेर गेला याची खात्री झाल्यावर ती उठली. आज तिला बरं वाटत नाही, पण ती कामावर गेली. डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. पुढे काय, कुठं राहायचं? संध्याकाळी आईकडे जायचं तिने ठरवलं. संध्याकाळी ती आईकडे गेली. तिला पाहून आईबाबांचा आनंद झाला. आईने तिला चहा आणि लाडू दिला. त्याकडे दुर्लक्ष करून ती आईला मिठी मारून रडू लागली. आई बाबा आश्चर्यचकित झाले. बाबा म्हणाले, अगं झालं काय? हा, रडते कशाला? विनोद काही बोलला काय? त्याने घरात राहू नको म्हणून सांगितलंय. अरे पण का? गेल्या वर्षभर तो सतत भांडत असतो, बारीक सारीक कारणाने. का भांडतो? मी बडबडत असते. घरात 1 रुपया देत नाही, सगळे पैसे चैनीत उडवतो, पुढील काळासाठी 1 रुपया सेव्ह करत नाही, घरात लक्ष नाही, मी कशी गप्प राहू? अरे बाप रे, तरी लग्नाआधी मी तुला बजावलो होतो, हा विनोद उडान टप्पू आहे म्हणून, त्याच्या नावावर एक ब्लॉक आहे म्हणून तू भाळलीस. चुकलं माझं बाबा, चुकलं तुमचं, मला ऐकलं नाही मी. पण आता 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 मी त्या घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, मी आता जाणार नाही तिकडं. हे तिचं बोलणं ऐकून तिची वहिनी रजनी बाहेर आली. तिने कान टवकारले. आई पण आश्चर्याने पाहू लागली. अगं मग जाणार कुठे? पायर वाशीने कुठे जायलो बाबा अशा परिस्थितीत? हा, पायर वाशीने कुठे जाणार? माहेरी, हक्काचं घर ना आई बाबाचे. बाबा घाबरून म्हणाले, काहीतरी बोलतेस तू रंजू. अगं ह्या घरात पाय ठेवायला जागा आहे काय? या दोघांच्या संसारात आम्ही परके झालोय, तर तुला कुठे जागा? एवढ्या तिची वहिनी रजनी बोलली, हो वंश, आम्ही दोघं, आमची 2 मुले आणि म्हातारे आई बाबा, या 2 खोल्या 5-5 फुटाच्या, सध्याच एकमेकांना आपटतोय. नवीन जागा घ्यायची परिस्थिती नाही तुमच्या भावाची. तुम्ही कुठे येता इथे? हा, त्यापेक्षा नवऱ्यासमोर पडतं घ्या आणि ब्लॉकमध्ये सुखाने राहा. तिची आई काही बोलू पाहत होती, पण सुनेपुढे ती मूक गिळून बसली. रंजना उठून चालती झाली. एकंदरीत आपल्याला कुठेच आसरा नाही हे तिच्या लक्षात आले. तिच्या मनात आले, असले जीवन जगण्यापेक्षा गाडीखाली उडी मारून जीव द्यावा, कोण रडणार आहे आपल्यासाठी? ती स्टेशनवर उतरली.
आणि घरी निघाली. वाटेत गोखले मॅडमचा दवाखाना. गेली अनेक वर्षे लग्नाआधी आणि लग्नानंतर ती याच डॉक्टरेट बाईकडे यायची. रोज पोटात ढवळतं, उलट्या होतात म्हणून पित्ताच्या त्रासासाठी म्हणून ती पायऱ्या जायची. बाईनी तिला तपासलं. बाई म्हणाल्या, पाळी चुकली होती का या महिन्याची? होय हो, ती अधूनमधून मागे पुढे होते. ठीक आहे, मी आज नाही औषध देत तुला, उद्या येताना लघवी घेऊन ये सकाळची, म्हणजे मला अंदाज आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना तिने लघवी मॅडमच्या खाली असलेल्या पॅथॉलॉजीमध्ये दिली आणि ती कंपनीत गेली. संध्याकाळी ती मॅडमच्या दवाखान्यात गेली तर मॅडम खुर्चीवरून उठल्या आणि तिचा हात हातात घेऊन अभिनंदन करत म्हणाल्या, रंजना अभिनंदन, रंजना अगं अभिनंदन, तू आई होणार आहेस. सारे जग आपल्या भोवती फिरत आहे असे रंजनाला वाटले. उद्या येताना नवऱ्याला घेऊन ये, आता काळजी घ्यायला हवी तुझी. या गोळ्या देते हा या उलट्यांसाठी, बाकी सर्व तुझ्या नवऱ्याला सांगते. काय बरं, उद्या तुम्ही दोघंही या, बरं चला. बाई हसत हसत म्हणाल्या. जड पावलाने रंजना पायऱ्या उतरली. सारे जग तिच्याकडे पाहून हसते असं तिला. खरं तर ही आनंदाची बातमी, पण कुणाला सांगायची आणि पुढं काय? कोण आपल्याकडे पाहणार? कोण आपल्याकडे आहे पाहायला? जीव द्यायचा तर अजून एक जीव आपल्या पोटात, त्याचे डोळे उघडण्यापूर्वीच काय त्याला संपवायचे? विचार करत करत ती आपल्या घरी आली. दोन जिने चढून घरात घुसली. नेहमीप्रमाणे तिचा नवरा विनोद आलेला होता. सिगरेटी फुकत बसला होता. त्याने तिला आत येताना एका डोळ्याने पाहिले आणि दुर्लक्ष केले. ती येऊन खुर्चीवर बसली आणि धीर एकटवून म्हणाली, गोखलेबाईंकडे गेले होते तपासायला, त्यांनी तुला बोलवलंय, कळलं काय? गोखलेबाईंनी तुला बोलवलंय, मला दिवस गेलेत, 2 महिने झालेत म्हणाल्या. काय? हातातील सिगरेट फेकून देत तो उभा राहिला. 2 महिने झालेत मला, काळजी घ्यायला हवी असे म्हणाल्या गोखले मॅडम. असं आहे, ठीक आहे ठीक आहे, मी येतो उद्या तुझ्याबरोबर. होय होय मॅडम म्हणाल्या, बरोबर आहे, काळजी घ्यायला हवी. तो हे खरेच बोलतोय की चेष्टा करतोय हे तिला कळेना. काही खाल्लंच काय? तिला एकदम रडू आलं. किती दिवसांनी तिचा नवरा विचारत होतास का, काही खाल्लंच काय? पटकन तो उठला. फ्रीजमध्ये दूध होतं, त्याने गॅस पेटवला आणि दूध गरम केलं. गरम गरम दुधाचा ग्लास तिच्या हातात दिला. तिने डबडबलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि तो दुधाचा ग्लास हातात घेतला आणि तोंडाला लावला. 2 घोट पोटात गेले असतील नसतील, मोठी उलटी झाली आणि ती बोरीकडे धावली. तिच्या पाठोपाठ तिचा नवरा विनोद होता. तिच्या पाठीवरून हात फिरवत होता.
त्याने तिच्या हाताला धरून तिला कॉटवर आले आणि झोपवलं. ती कॉटवर पडून होती आणि विनोद पाणी ओतून बोरी स्वच्छ करत होता. तिला ग्लानी आली. डोळे कधी मिटले कळलेच नाही. जाग आली तेव्हा विनोदचा मोबाईलवर बोलण्याचा आवाज तिला ऐकू येत होता. तो कोणाशी तरी बोलत होता. हो हो होय, दुसरा महिना आहे, होय दुसरा महिना आहे, उलट्या होत आहेत, होय होय, तांदळाची पेज आणि लोणचं, होय पेज करून तू देशील काय? पेज पाहिजे, लोणचं आहे आमच्याकडे, लोणचं आहे. हा बरं, मी येतो 10 मिनिटात. विनोद बाहेर पडतो. बाहेर पडताना तिच्या कानाजवळ येऊन म्हणाला, मी येतो 10 मिनिटात, मावशीला पेज करायला सांगितली आहे, हा ती घेऊन येतो, मग पेज आणि लोणचं हा घेऊन येतो. ती ग्लानीत पडून 15 मिनिटात तो डबा घेऊन आला. त्याने वाडग्यात पेज ओतली आणि बशीत लोणचं घेतलं आणि तिला उठवलं. तिने थोडी पेज घेतली आणि ती झोपली. तिला सकाळी नेहमीच्या वेळी जाग आली. यावेळी विनोद कामावर गेला असणार हे तिला माहीत होते, पण आज किचनमध्ये कसला तरी आवाज ऐकू येत होता. ती हळूहळू उठली. तिने आत पाहिलं. विनोद गॅसकडे काहीतरी करत होता. तिने विचारलं, काय करतोयस गॅसजवळ? त्याने मागे वळून पाहिलं आणि तो स्वच्छ हसला. मऊ भात ठेवलाय गॅसवर. यूट्यूबवर पाहिलं कसा करायचा तो मऊ भात आणि कुळथाचं पीठ. ह्या दिवसात तुला बरं नाही का? कामावर गेला नाहीस आज? नाही ना, आज गोखलेबाईकडे जायचंय ना, गोखलेबाईंनी बोलवलंय ना, सांगितलंस तू, म्हणून कामावर गेलो नाही. तिला एका पाठोपाठ एक धपके बसत होते. बाईने उद्या यायला सांगितलंय म्हणून मला हा उडवून लावणार असा तिचा अंदाज होता. पण ह्याच्यात एवढा बदल कशाने झाला? बाप होणार ही बातमी ऐकून 10 वाजता ती दोघं गोखलेबाईंकडे गेली. दोघांकडे पाहत बाई म्हणाल्या, बातमी ऐकून तुम्हा दोघांना आनंद झाला असणार हो ना? पण आता खूप काळजी पण घ्यायला. पहिले 4 महिने तिला उलट्या होणार, कळलं काय? नवऱ्याने लक्ष द्यायचं, खाण्यावरची वासना जाणार काय, तरी काळजी करायची नाही, ह्या गोळ्या घ्यायच्या. दर 2 महिन्यांनी सोनोग्राफीवरून बाळाची परिस्थिती पाहायला हवी काय. शक्यतो प्रवास लांबचे टाळा, घरात कोणी मोठं माणूस ठेवा, बरं, घरात कोणतरी मोठं माणूस पाहिजे अशा वेळी. मी औषधे देते, ती वेळेवर घ्या आणि दर महिन्याला मला भेटा. मॅडमना लिहून दिलेली औषधं घेऊन ती दोघं बाहेर पडली. तेव्हा विनोदने टॅक्सी मागवली आणि टॅक्सी साई मंदिरात न्यायला सांगितलं. रंजनाला आश्चर्य वाटलं, किती दिवसाने ती साई मंदिरात जात होती. लग्न झाले त्यानंतर विनोद तिला नेहमी साई मंदिरात नेई. गेली 2 वर्षे तो सारे विसरला होता. घरी गेल्यावर त्याने आपल्या गावी फोन करून दूरच्या विधवा बहिणीला रंजनाची काळजी घ्यायला आणि सोबतीसाठी बोलावून घेतले. दुसऱ्या दिवशी तो म्हणाला, तू आता हे नोकरी सोड, खूप लांबचा प्रवास करावा लागतो तुला आणि काम 8 तास उभे करून करावे लागते. सोड नोकरी म्हणतोस, सोड. मग संसार, घर खर्च कोण? मी आहे ना, माझा पगार पुरेसा आहे आणि अजून कष्ट करीन मी आपल्या बाळासाठी. बघत राहिली आपल्या नवऱ्याकडे. कुठे हरवलं होतास विनोद गेली 2 वर्ष? कुठे हरवलं होतास? मी काल जीव द्यायला निघाले होते, कोणी नाही रे मला तुझ्या वाचून. खरंच खरंच माझ्यामध्ये सैतान बसला होता. मी बाप होत नाही याचं दुःख होतं. बाकी लोक एका वर्षात बाप होतात आणि मी 4 वर्षे झाली तरी अजून बाप नाही झालो. मला वाटलं होतं तू काहीतरी उपाय करून आई होणं टाळत असशील, म्हणून मी तुझा राग राग करत होतो. पण रंजू, रंजू, मी तुझ्यावर प्रेम करतो ग, तसंच करतो, तसंच पूर्वीसारखं. हो हो. अरे वेड्या, मला विचारायचंच तरी मी मुद्दाम पाळणा लांबवत होते की काय? पण तसं नव्हतं रे. काही गोष्टी आपल्या हातात नसतात, नसतात आपल्या हातात, ती वेळच यावी लागते, तशी वेळ यावी लागते. होय रंजू, माझं चुकलं, पण मी बाप होणार हे कळताच कळताच माझा तुझ्यावरचा राग निवळला, उलट प्रेम वाढलं. हो, प्रेमच. होय रे बाबा, होय होय होय, तुझं प्रेम वाढणारच, कारण आता तू बाप होणार. हो बाबा, बाप होणार, बाप रे बाप. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.